बिग बॉस मराठीचं हे पर्व चांगलंच गाजताना दिसतंय. पहिल्या दिवसापासूनच सगळे स्पर्धक चांगलेच चर्चेत आले. तर याच स्पर्धकांवर बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा चांगलीच चर्चा रंगली आहे. मराठी इंडस्ट्रीतील बरेच कलाकार आणि बिग बॉसचे माजी स्पर्धकसुद्धा सोशल मीडियावर आपली मतं व्यक्त करताना दिसत आहे. कोणी कुठल्या स्पर्धकाचं कौतुक करतंय तर कोणी कान उघडणी. तर आता तिसऱ्या पर्वाच्या जय दुधानेने कालच्या कॅप्टन्सी टास्कचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय आणि तो लिहितो की 2 मिनिट पहले बोला, आता मी तुम्हाला दाखवतो गेम काय, आता कॅप्टन्सीसाठी भीक मागतोय. तर जयचा अरबाजसाठीचा हा टोला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.